स्पीड न्यूजला सुरुवात करूयात, बातम्या पाहूयात थोडक्यात. ओबीसी आरक्षणाचं भवितव्य राज्य मागासवर्ग आयोगाच्या हाती असून यावर आज Supreme Court आत सुनावणी होणार आहे. आज सुनावणी दरम्यान मागासवर्ग आयोगाला आपला अहवाल कोर्टात सादर करावा लागणार आहे. महाराष्ट्र सरकारकडे उपलब्ध असलेली ओबीसी समाजाची माहिती आयोगाला द्यावी, त्यानंतर आयोग 2 आठवड्यात या माहितीवर ओबीसींना तात्पुरतं आरक्षण देता येईल की नाही याबाबत निर्णय घ्यावा असे निर्देश कोर्टानं दिले होते. त्यावर आज सुनावणी होईल. उत्तर प्रदेशात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचार आज संपणार आहे. 11 जिल्ह्यातील 58 जागांसाठी मतदान होत असून 10 फेब्रुवारीपासून मतदानाचे टप्पे पार पडणार आहेत. गोवा आणि उत्तर प्रदेश निवडणुकीसाठी आज भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध होणार आहे. पणजीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते जाहीरनाम्याचं प्रकाशन होईल, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उत्तर प्रदेशसाठी जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहेत. त्यामुळे भाजपच्या या जाहीरनाम्यात काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सत्ताधारी भाजपनं आज सर्व खासदारांनी सदनात उपस्थित राहावं यासाठी व्हीप जारी केलाय. राज्यसभेत राष्ट्रपतींचं अभिभाषणावर चर्चा तसंच धन्यवाद प्रस्ताव पारित करण्यासंबंधी महत्त्वपूर्ण कामकाज केलं जाणार आहे. या चर्चेकरता 12 तासांचा अवधी ठेवण्यात आलाय. दरम्यान पंतप्रधान देखील चर्चेदरम्यान विरोधकांच्या प्रश्नांना उत्तरं देतील. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रियंका गांधींवर निशाणा साधलाय. सगळ्यात आधी प्रियंका गांधींनी राजस्थानवर बोलावं, देशात सर्वात जास्त बेरोजगारी राजस्थानात आहे, मात्र त्याकडे न बघता गोव्याकडे त्या लक्ष देत आहेत. हा गोव्याचा अपमान त्या करत असून त्यांनी आधी राजस्थानवर बोलावं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. भाजपा आमदार नितेश राणे यांच्या जामिनावर आज सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयात सुनावणी होणार आहे. संतोष परब हल्ला प्रकरणी नितेश राणेंना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली, मात्र प्रकृतीचं कारण देत ते रुग्णालयात दाखल झाले. त्यांच्या जामिनावर सोमवारी जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी होणार होती, मात्र सोमवारी सार्वजनिक सुट्टी जाहीर झाल्यामुळे नितेश राणेंच्या नियमित जामिनावर आज सुनावणी होईल. नीट पीजी परीक्षा स्थगित करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर आज Supreme Court आत सुनावणी होणार आहे. तर दुसरीकडे ही परीक्षा 6 ते 8 आठवडे पुढे ढकलण्याचा निर्णय केंद्र सरकारनं जाहीर केलाय. परिणामी उमेदवारांना मोठा दिलासा मिळालाय. तर दुसरीकडे इंटर्नशिप कालावधी पूर्ण करण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत आहे, पण दिलेल्या मुदतीत इंटर्नशिप करणं डॉक्टरांना शक्य झालं नाही, त्यामुळे ही परीक्षा स्थगित करण्याची मागणी होतीये. बुलीबाई ॲप प्रकरणात आरोपी श्वेता सिंगच्या जामिनावर आज सुनावणी होईल. बुलीबाई ॲप च्या माध्यमातून मुस्लिम समाजातील महिलांची हेतुपुरस्सर बदनामी केल्याप्रकरणी श्वेता सिंग अटकेत आहे. या प्रकरणात तिला उत्तराखंडमधून मुंबई सायबर सेलनं अटक केली होती.
अंडरवर्ल्ड डॉन दाऊदसह 6 जणांविरोधात एनआयएनं गुन्हा दाखल केलाय. ड्रग्ज रॅकेट आणि देशविरोधी कारवाया केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. UPL कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला असून यात छोटा शकील, जावेद चिकना, इक्बाल मिर्ची यांचाही समावेश आहे. जम्मू काश्मीरच्या अवंतीपोरा भागात लष्कराचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. यावेळी एका दहशतवाद्याला ठार करण्यात जवानांना यश आलंय. नंबल परिसरात सर्च ऑपरेशन दरम्यान या दहशतवाद्यानं जवानांवर गोळीबार केला. याला भारतीय जवानांनीही प्रत्युत्तर दिलं. यावेळी एक दहशतवादी मारला गेलाय. अरुणाचल प्रदेश येथील कामेंग सेक्टरमध्ये भीषण दुर्घटना घडली आहे. या ठिकाणी झालेल्या हिमस्खलनात 7 जवान दबल्याची भीती व्यक्त केली जाते. सध्या इथं युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू असून जवानांची गस्त सुरू असतानाच ही दुर्घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट असलेल्या ओमायक्रॉनवरही लवकरच लस येणार आहे. ही लस विकसित करण्यासाठी डीजीसीआयनं सीरम इन्स्टिट्यूटला परवानगी दिली आहे. डीजीसीआयनं या संदर्भातील आदेश जारी केलाय. सीरमचे गव्हर्नमेंट अँड रेग्युलेटरी अफेअर्स संचालक प्रकाश कुमार सिंग यांनी यासाठी डीजीसीआयकडे 6 जानेवारीला अर्ज केला होता. सीरम अमेरिकन कंपनी नोवावॅक्स इंकच्या सहकार्यानं या लसीवर काम करतेय. कोविन पोर्टलवर नाव नोंदवण्यासाठी आता आधार कार्डची सक्ती नाही करण्यात येणार अशी माहिती केंद्र सरकारनं Supreme Court आत दिली आहे. लसीकरणासाठी नमूद केलेल्या पासपोर्ट, वाहन चालक परवाना, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, रेशन कार्ड आदी 9 ओळखपत्रांपैकी कोणताही एक पुरावा सादर करता येऊ शकतो असं केंद्रानं सांगितलंय. राज्यात गेल्या 24 तासात 6436 कोरोना रुग्णांची नोंद झाली असून 18,423 कोरोनामुक्त झालेल्या रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. राज्यात सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या कमी झाली असून सध्या राज्यात 1,06,059 ॲक्टिव्ह कोरोना रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. तर काल दिवसभरात कोरोनामुळे 24 रुग्णांचा मृत्यू झाला. मुंबईत गेल्या 24 तासात 356 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळून आलेले आहेत, तर 949 रुग्ण बरे झालेत. दरम्यान 5139 रुग्ण सध्या सक्रिय आहेत. बरे झालेल्या रुग्णांचा दर 98% इतका झालाय. मुंबई महानगरपालिकेच्या प्राथमिक खासगी अनुदानित शाळेत 25 ते 30 वर्ष नोकरी करूनही निवृत्ती वेतन आणि इतर लाभांपासून वंचित राहिलेल्या शिक्षकांना न्यायालयाने न्याय दिला. या शिक्षकांना थकबाकीसह 10% व्याजानं निवृत्ती वेतन देण्याचे आदेश न्यायालयानं पालिकेला दिलेत. मात्र अजूनही पेन्शन न मिळाल्यानं वयोवृद्ध मुख्याध्यापक शिक्षकांच्या पदरी निराशाच पडली आहे.
राज्यात महाविकास आघाडीत सेना राष्ट्रवादी मित्रपक्ष असताना दापोलीत मात्र सेना राष्ट्रवादीचा वाद विकोपाला गेलाय. दापोलीतील शिवसेना आमदार योगेश कदम यांनी राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय कदमांविरोधात विधानसभा उपसभापती यांच्याकडे हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केलाय. अधिकार नसतानाही माजी आमदार संजय कदम विकास कामाचं भूमिपूजन करीत असल्याचा आरोप आमदार योगेश कदमांनी केला. शिवसेनेकडून सत्तेचा दुरुपयोग सुरू असून क्लिप समोर असूनही गुन्हे दाखल झाले नाहीत असं म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी संताप व्यक्त केला. केंद्रीय गृहमंत्र्यांना आम्ही पत्र पाठवलंय, त्यात सर्व पुरावे दिलेत. केंद्रीय गृहमंत्र्यांनी यात लक्ष घालावं अशी मागणीही पाटील यांनी केली आहे. शिवाजी पार्कची स्मशानभूमी करू नका असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. मैदानावर खेळ खेळले जावेत, स्मारकाकरता इतर अनेक जागा आहेत असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले. लता दीदींचं स्मारक शिवाजी पार्कमध्ये करा अशी मागणी भाजपनं केली आहे. त्यावर प्रकाश आंबेडकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ठाण्यात मनसेकडून गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. दीदींची गाणी येणाऱ्या नवीन पिढीसाठी जतन करून ठेवण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भविष्यात मनसेच्या माध्यमातून आर्ट गॅलरी करण्यात येणार असल्याचं मनसेचे शहरप्रमुख रवींद्र मोरे यांनी सांगितलं. तर समाजातील ज्या गरीब मुलांना परिस्थितीमुळे संगीत शिकता येत नाही त्यांना मनसे मदत करणार असल्याचं मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी सांगितलं. पिंपरीमधील नेहरू नगर भागात पत्नीकडून स्वयंपाक बनवण्यासाठी उशीर झाला म्हणून पतीनं डिझेल टाकून तिला पेटवून दिल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी आरोपी बाळू उर्फ राहुल पारधे याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. दहिसरमध्ये एका मित्रानंच आपल्या जवळच्या मित्राची हत्या केली असल्याची घटना समोर आली आहे. केवळ 100 रुपयांसाठी ही हत्या करण्यात आली असून आरोपी परमेश्वर कोकाटेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राजू पाटील असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून दोघांमध्ये पैशांवर सतत वाद होत होते. या वादातूनच ही हत्या झाली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दोन चिमुरड्यांसह आईनं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. विटा शहरात ही धक्कादायक घटना घडली आहे. कौटुंबिक वादानंतर रागाच्या भरात सोनाली हत्तेकर या 26 वर्षीय विवाहित महिलेनं आपली 4 वर्षांची मुलगी आणि 1 महिन्याच्या बाळासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. बुलढाणा जिल्ह्यात अनैतिक संबंधातून ब्लॅकमेल करणाऱ्या महिलेमुळे एका युवकानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील आदिनाथ गडकर नामक युवकाला परिसरातील 23 वर्षीय महिला अनैतिक संबंधातून ब्लॅकमेल करत होती आणि वारंवार पैशाची मागणी करत होती. त्या संपूर्ण त्रासाला कंटाळून जाऊन आदिनाथ या युवकानं गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी 23 वर्षीय महिला आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही महिला सध्या फरार असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांकडून देण्यात आली आहे.
कल्याणमध्ये 1.5 वर्षाच्या चिमुरडीचा दफन केलेला मृतदेह पुन्हा बाहेर काढण्यात आला. कल्याण प्रांताधिकारी यांच्या आदेशानं हे करण्यात आलं. पप्पू आणि मुन्नी सहानी यांची 1.5 वर्षांची मुलगी नेहा हिचा डॉक्टरांनी चुकीचं औषध दिल्याने मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आला होता. मृत मुलीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे समोर यावं याकरता मुलीचा दफन केलेला मृतदेह पुन्हा बाहेर काढून तो जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून शवविच्छेदनातून मृत्यूचं कारण समोर आल्यास पोलीस पुढील तपास करणार आहेत. कल्याणमध्ये चालत्या मेलमध्ये चढण्याचा प्रयत्न करणारा प्रवासी थोडक्यात वाचलाय. कल्याण रेल्वे स्थानकात ही घटना घडली आहे. पाटणा मेल एक्सप्रेस कल्याण स्टेशनवरून सुटली, त्यावेळी ही गाडी पकडण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रवाशाचा तोल गेला आणि तो गाडी आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये फलाटाच्या मध्ये अडकला. मात्र यावेळी फलाटावर उभे असलेल्या RPF जवान सोहनलाल इटाहस यांच्या ही बातमी लक्षात आली. यानंतर त्यांनी या प्रवाशाला बाहेर खेचून काढलं आणि त्याचा जीव वाचवला. ही सगळी घटना CCTVत कैद झाली आहे. भिवंडी तालुक्यातील लामजगावच्या हद्दीत शेताला भीषण आग लागली. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. दरम्यान आगीची माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र या आगीत जनावरांसाठी लागणारं गवत मोठ्या प्रमाणात जळून खाक झालंय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील सिंगवे गावात ऊसाच्या शेताला आग लागली. यात 30 ते 35 एकरातील ऊस जळून खाक झाला. रामदास सानप यांच्या शेतात ही आग लागली असून यात शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. शेतावरून गेलेल्या महावितरणच्या तारांमुळे शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागल्याचं सांगण्यात येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मोबाईल धारकांना कौन बनेगा करोडपतीच्या नावाने बनावट फोन, व्हॉट्सअॅप मेसेज आणि ऑडिओ क्लिप पाठवली जाते. कौन बनेगा करोडपतीमध्ये 25 लाखांची लॉटरी आपणास लागली असं सांगितल्यावर लॉटरीची रक्कम मिळवण्यासाठी बँक अकाउंटचा तपशील सोबतच इतर अत्यावश्यक माहिती मागवली जाते. या माहितीच्या आधारावर बँकेतली रक्कम लंपास केली जाते. जिल्ह्यातील ब्रह्मपुरी, भद्रावती आणि चंद्रपूर शहरातील तिघे अशा प्रकारात लुटले गेलेत. या प्रकारानं डोकं वर काढताच पोलीस दक्ष झालेत. शहरात बॅनर लावून या प्रकारापासून दूर राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. बुलढाण्यातील एका व्यापाऱ्यानं चक्क केंद्र सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारलेला आहे. या व्यापाऱ्यानं जीएसटी कराचे तब्बल 100 कोटी रुपये बुडवलेत. हा प्रकार खामगाव येथील जीएसटी कर सहाय्यक आयुक्त चेतनसिंग राजपूत यांनी उघडकीस आणलाय. नितीन टावरी नावाच्या या व्यापाऱ्यानं चक्क बनावट दस्तऐवज तयार करून अधिकाऱ्यांच्या सह्या आणि बनावट शिक्के सुद्धा यामध्ये वापरलेले आहेत असं अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Reserve Bank of India reverse repo दरात बदल करण्याची शक्यता आहे. पुढील द्विमासिक पतधोरण बुधवारी जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज महत्त्वाची बैठक होणार आहे. दरम्यान रिझर्व्ह बँकेनं रेपो दर वाढवल्यास कर्ज घेणंही महाग होऊ शकतं. मध्य रेल्वेवरील प्रवास आता आणखी जलद होणार आहे. ठाणे दिवा स्थानकांदरम्यान 5वी आणि 6वी मार्गिका आजपासून सेवेत दाखल होतीये. 5व्या 6व्या मार्गिकेला अंतिम स्वरूप देण्यासाठी 4 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजल्यापासून 72 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात आला. आजपासून या दोन मार्गिका सेवेत दाखल होत आहेत. यामुळे मेल एक्सप्रेस बरोबरच लोकलचंही वेळापत्रक सुधारण्यास मदत होईल. जगातील सर्वात उंच रेल्वे आर्क ब्रिज भारताच्या जम्मू आणि काश्मीर राज्यात बांधला जातोय. सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब नदीवर तयार होतोय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या पुलाचा फोटो ट्विट केलाय. रेल्वे मंत्र्यांनी ढगांवरच्या जगातील सर्वात उंच कमान चिनाब ब्रिजचं मंत्रमुग्ध करणारं चित्र असं कॅप्शन देत हा फोटो पोस्ट केलाय. बीडमध्ये सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे बेभान होऊन नाचताना पाहायला मिळाले. भाचीचा लग्नाच्या वरातीत धनंजय मुंडेंचा झिंगाट डान्स पाहायला मिळाला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांचा लग्नामधला हा भन्नाट डान्स करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. यात धनंजय मुंडेंचा दिलखुलास अंदाज पाहायला मिळाला. या बातम्यांसोबतच स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर इतरही काही घडामोडी पाहायच्या तेव्हा कुठेही जाऊ नका. पहा फक्त news18 lokmat. ब्रेकनंतर स्पीड न्यूजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बातम्या पाहूयात थोडक्यात. अमेरिकेतल्या वॉशिंग्टनमध्ये एका दुकानात गोळीबार करण्यात आला. यात एकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. रिचलँडमधील फ्रेंड मेयर स्टोअरमध्ये हा गोळीबार झाला असून घटनास्थळावरून आरोपी पसार झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पुरुषांप्रमाणेच महिलांची IPL लवकरच खेळवण्यात येईल असं आश्वासन बीसीसीआयचे सचिव जय शहा यांनी दिलं. बीसीसीआय पुढील वर्षाच्या सुरुवातीलाच ही स्पर्धा खेळवण्याचा विचार करत आहे. त्यामुळे देशातील असंख्य युवा महिला क्रिकेटपटूंना कौशल्य दाखवण्याची संधी मिळेल. तसंच अधिक परदेशी खेळाडूंच्या समावेशामुळे महिला क्रिकेटचा आपोआप प्रसार होईल असं शहा म्हणाले. दरम्यान बीसीसीआयचा अध्यक्ष सौरव गांगुलीने सुद्धा शहा यांच्या मताला दुजोरा दिलाय.
प्रो लीग हॉकीमध्ये आज भारतीय पुरुष संघाची सलामीची लढत फ्रान्सशी होणार आहे. मनप्रीत सिंगच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेतील पोचेफस्ट्रोम येथे आजपासून 13 फेब्रुवारीपर्यंत फ्रान्स आणि यजमान आफ्रिकेविरुद्ध प्रत्येकी 2 सामने खेळणार आहे. त्यानंतर 26 आणि 27 फेब्रुवारीला भारताची स्पेनशी गाठ पडणार आहे. जागतिक क्रमवारीत भारतीय संघ सध्या 5व्या तर फ्रान्स 12व्या स्थानावर आहे. त्यामुळे आज होणाऱ्या सलामीच्या लढतीत भारताचं पारडं जड मानलं जात आहे. अभिनेत्री दिया मिर्झा आई झाल्यानंतर खूप आनंदी आहे आणि ती तिच्या मुलासोबतचे अव्यानसोबतचे फोटो सोशल मीडियावरती शेअर करत असते. या फोटोत दिया बेबी कॅरियरमध्ये अव्यानला सोबत घेऊन बागेत फिरताना दिसतेय. दिया या फोटोत क्रीम कलरच्या ड्रेसमध्ये आहे आणि दिया अव्यानची फुलांशी ओळख करून देतेय, तर अव्यानही फुलांकडे बघून हसताना दिसतोय. करण जोहरनं एक व्हिडिओ शेअर केलाय. त्याची मुलं आज 5 वर्षांची होत आहेत. व्हिडिओसोबतच करण जोहरने आपल्या मुलांसाठी हा प्रेमळ संदेश दिलाय. माझी लाईफलाईन, माझ्या जीवनाचा उद्देश, माझं सर्वस्व त्यांना आमच्या आयुष्यात पाठवल्याबद्दल मी दररोज विश्वाचे आभार मानतो. आज त्यांना 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. मी आयुष्यभर वाट पाहू शकत नाही, कारण मला माहिती आहे की ते माझ्या सोबत आहेत. रुही आणि यश असं कॅप्शन त्याने या व्हिडिओला दिलंय. या बातम्यांसोबतच स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी लॉग ऑन करायला विसरू नका news18lokmat.com वर. आमच्या फेसबुक आणि ट्विटर पेजला देखील फॉलो करा. या आणि इतर बुलेटिनचे अपडेट जर तुम्हाला पुन्हा पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज 18 लोकमतवर असा सुरू राहील, तेव्हा पहा फक्त news18 lokmat.